नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्तातील साखर आणि वजन दोन्ही नियंत्रणात ठेवण्यासाठी काही भाज्या बघणार आहोत. या भाज्या डायबेटीसच्या मुळावर सुद्धा घाव घालतात. अशा भाज्या कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की मधुमेहाच्या रुग्णांसाठी पिष्टमय पदार्थ असलेले पदार्थ पूर्णपणे टाळावेत. हे खरं आहे की काही जास्त कर्बोदके असलेल्या भाज्या मर्यादित प्रमाणामध्ये खाव्यात, पण अनेक पोषक तत्वांनी युक्त कमी कर्बोदके असलेल्या भाज्या रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य भाज्यांची निवड करणं, कारण सर्व भाज्या सारख्या नसतात. यापैकी काही भाज्या रक्तातील साखर नियंत्रणात करण्यासाठी तुमच्या खूप कामी येऊ शकतात. व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण शेवटी मी अशा पाच जास्त कर्बोदके असलेल्या भाज्यांबद्दल सांगणार आहे ज्यांचं सेवन करताना काळजी घेणंसुद्धा आवश्यक आहे. सर्वात पहिली जी भाजी आहे ते म्हणजे कारलं, ज्याला आपण बीटर मेलॉन म्हणतो. कारलं, ज्याला बीटर मेलॉन असे म्हटलं जातं, मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी एक उत्तम भाजी आहे, कारण त्यात तीन मधुमेही विरोधी संयुगे आहेत, चॅरेंटिन, व्हिसिन आणि पॉलीपेप्टाइड पी नावाचं इन्सुलिन सारखे संयुग. हे पदार्थ स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करतात. कारल्यामध्ये एक लेक्टिन देखील असते जे परिधीय ऊतींवर कार्य करून आणि भूक दाबून रक्तातील ग्लुकोज कमी करतं, जसं मेंदूतील इन्सुलिनचे परिणाम असतात. मधुमेह उपचारामध्ये कारल्याच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करण्यासाठी अनेक क्लिनिकल अभ्यास केले गेले आहेत. जानेवारी दोन हजार अकरामध्ये जर्नल ऑफ एथनोफार्मेकॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या चार आठवड्यांच्या क्लिनिकल चाचणीमध्ये असं दिसून आलं आहे की दररोज दोनशे मिलीग्रॅम कारल्याच्या डोसमुळे टाईप टू मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये कारलं समाविष्ट करण्याचा विचार करत असाल तर तुमचे सेवन दररोज दोन कारल्यांपेक्षा जास्त न ठेवण्याची शिफारस केली जाते, कारण जास्त सेवनाने सौम्य ओटीपोटामध्ये दुखणं किंवा अतिसार होऊ शकतो. पुढील जी भाजी आहे ती आहे भेंडी, ज्याला आपण लेडीज फिंगर्स म्हणतो. मधुमेह असलेल्या किंवा त्यांना धोका असलेल्या लोकांसाठी एक पौष्टिक निवड आहे. त्यात कॅलरी कमी आहेत आणि आहारातील फायबर, जीवनसत्व, खनिज आणि इतर पोषक तत्वांनी भरलेले आहे, जे असंख्य आरोग्य फायदे देतात. भेंडी मधुमेह व्यवस्थापित करण्यास, कोलेस्ट्रॉल कमी करण्यास आणि रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यात मदत करू शकते. वाढीव आहारातील फायबर सेवनाने चांगले ग्लायसेमिक नियंत्रण आणि सुधारित इन्सुलिन संवेदनशीलता दिसून आली आहे. अनेक मधुमेहींनी रात्रभर चिरलेली भेंडी पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी प्यायल्यानंतर रक्तातील साखरेची पातळी कमी झाल्याचं सांगितलं आहे. तुर्कीमध्ये भाजलेल्या भेंडीच्या बिया पिढ्यानपिढ्या मधुमेहावर पारंपरिक उपाय म्हणून वापरल्या जात आहेत. पुढची जी भाजी आहे ती म्हणजे कांदा.
कांदा मधुमेहींच्या आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी भाजी आहे. ते फायबर, लोह, पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फ्लेवोनॉइड्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विविध आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांनी समृद्ध आहे. कांद्यामध्ये उच्च एकाग्रतेत आढळणारे एक फ्लेवोनाइड अँटीऑक्सिडंट्स मधुमेहाची लक्षणे कमी करण्यास मदत करतं हे सिद्ध झालं आहे. ऑक्टोबर दोन हजार दहामध्ये journal of environmental health इन्साइट्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं सुचवलं आहे की ताज्या कांद्याचं सेवन केल्याने टाईप वन आणि टाईप टू मधुमेह असलेल्या व्यक्तींमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होऊ शकते. पुढच्या नंबरची भाजी आहे फरसबी. फरसबी मधुमेहाचे व्यवस्थापन करणाऱ्या लोकांसाठी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक पर्याय आहे, कारण त्यात कर्बोदके, ग्लायसेमिक इंडेक्स आणि ग्लायसेमिक लोड कमी असतो. ते व्हिटॅमिन ए, सी आणि के तसेच लोह, क्लोरोफिल, फायबर आणि फॉलिक ॲसिड चांगल्या प्रमाणामध्ये प्रदान करतात. त्यात फेनोलिक संयुगे आणि फ्लेनोवाय फ्लेवोनॉइड्स देखील असतात, जे मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोका कमी करण्यास मदत करतात. फरसबीमधील अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकलच्या नुकसानीपासून संरक्षण करतात, जे मधुमेहामध्ये अधिक सामान्य आहे. मधुमेहींनी त्यांच्या दैनंदिन आहारामध्ये फरसबीचा समावेश करण्याची अत्यंत शिफारस केली जाते. पुढची भाजी आहे काकडी. काकडी दिसायला अगदी सामान्य वाटत असली तरीसुद्धा तिच्या उच्च पाणी पातळीमुळे ती रक्तातील साखर नियंत्रणासाठी उत्तम आहे. काकडीमध्ये सुमारे पंच्याण्णव टक्के पाणी असतं, ज्यामुळे शरीर हायड्रेटेड राहण्यास मदत होते. विशेषतः ज्यांना रक्तातील साखरेचा त्रास आहे त्यांच्यासाठी डिहायड्रेशन ही एक मोठी समस्या असू शकते. काकडीमध्ये क्युकरबिटासिन आणि लिग्नस सारखी संयुगे असतात, जी कर्बोदकांच्या पचनाची प्रक्रिया मंदावतात आणि इन्सुलिनच्या उत्पादनावरती नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. याशिवाय काकडी नैसर्गिक लघवीचं प्रमाण वाढवणारे औषध म्हणून कायम करते, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त साखर लघवीद्वारे बाहेर टाकण्यास मदत होते. Journal of plant foods for human न्यूट्रिशनमधील एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की काकडीने मधुमेह मधुमेही उंदरांमध्ये रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी केली, जे मानवासाठी आशादायक परिणाम दर्शवते. कच्ची खाल्ली किंवा सॅलडमध्ये टाकली तरी काकडी रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यासाठी एक उत्तम कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांचा पर्याय आहे. अजूनही तुम्ही जर आपल्या मायबोली मराठी न्यूज या चॅनलला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओना लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये काहीतरी सांगा की व्हिडिओ चांगला वाटला किंवा मग काही जर चुका असतील तर त्यासुद्धा तुम्ही सांगू शकता. पुढची जी भाजी आहे ती आहे अरुगुला. अरुगुला ही एक क्रुसिफेरस म्हणजेच कोबीच्या प्रजातीमधील भाजी आहे, जिची चव थोडी तिखट असते आणि तिचे अनेक आरोग्य फायदे आहेत. यात व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणामध्ये आहे, जे रक्त गोठण्यास आणि हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. मधुमेहींसाठी या दोन्ही गोष्टी चिंतेचा विषय असू शकतात. व्हिटॅमिन केची कमी पातळी वाढलेल्या इन्सुलिन रेझिस्टन्स आणि खराब ग्लुकोज मेटाबॉलिझमशी जोडलेली आहे.
अरुगुलामध्ये नायट्रेट संयुगे देखील भरपूर असतात, जे रक्ताभिसरण सुधारतात आणि रक्तदाब कमी करतात. यात ग्लुकोसिटोन सिनोलेट्स सारखे अँटीऑक्सिडंट्ससुद्धा असतात, जे जळजळ कमी करतात आणि न्यूरोपॅथी व हृदयरोग यांसारख्या मधुमेहाच्या गुंतागुंतीचा धोका कमी करतात. तिच्यातील नगण्य कर्बोदकांमुळे अरुगुला सॅलडमध्ये किंवा विविध पदार्थांवर हेल्दी टॉपिंग म्हणून वापरण्यासाठी उत्तम आहे. पुढची जी भाजी आहे ती आहे कोबी. कोबी विशेषतः जांभळा कोबी मधुमेहींसाठी फायदेशीर भाजी आहे. ती फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचे परिणाम आहे. तिच्यातील भरपूर अँथोसायनिन्समुळे तिला केवळ आकर्षक रंगच मिळत नाही, तर ते इन्सुलिन रेझिस्टन्स आणि हृदयाच्या समस्यांपासूनही संरक्षण करते. अँथोसायनिन्स जळजळ आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी ओळखले जातात, जे मधुमेही गुंतागुंत वाढवू शकतात. कोबीमध्ये व्हिटॅमिन के आणि सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असते, जे रक्ताभिसरण आणि रोगप्रतिकारक शक्तीला आधार देतात. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की अँथोसायनिन्सने समृद्ध आहार घेतल्यास इन्सुलिनचे संवेदनशीलता सुधारते, उपाशी पोटीची रक्तातील साखर कमी होते आणि हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी होते. कमी कॅलरी आणि कमी कर्बोदकांमुळे कोबी वजन आणि रक्तातील साखर दोन्ही नियंत्रणात ठेवण्यासाठी आदर्श भाजी मानली जाते. पुढची भाजी आहे फ्लावर. फ्लावरला अनेकदा धान्य आणि पिष्टमय भाज्यांसाठी कमी कार्ब पर्याय म्हणून ओळखलं जातं. तथापि मधुमेहासाठी त्याचे फायदे यापेक्षाही जास्त आहेत. यात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचनक्रिया नियंत्रित करते आणि ग्लुकोजचे शोषण मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. फ्लावरला वेगळे बनवणारी गोष्ट म्हणजे त्यातील कोलिन, जे उच्च प्रमाणामध्ये असतं. कोलिन इन्सुलिनच्या निर्मितीमध्ये आणि यकृताच्या आरोग्यासाठी मदत करते, कारण ते चरबीचे चयापचय सुधारते. वजन नियंत्रणात ठेवणाऱ्या मधुमेहींसाठी हे खूप उपयुक्त आहे. अरुगुलाप्रमाणे फ्लावरमध्ये ग्लुकोसिनोलेट्स देखील असतात, जे यकृताला डिटॉक्स करण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. बटाट्यासारख्या उच्च कार्ब पदार्थाऐवजी फ्लावरचा वापर केल्यास जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. पुढची भाजी आहे टोमॅटो. तांत्रिकदृष्ट्या टॉ टोमॅटो हे एक फळ असलं तरी स्वयंपाकघरामध्ये ते भाजी म्हणूनच वापरलं जातं. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी हा एक कमी ग्लायसेमिक निर्देशांक असलेला पर्याय आहे. व्हिटॅमिन सी आणि लायको लायकोपिनने समृद्ध असलेले टोमॅटो दुहेरी फायदे देतात. ते रोगप्रतिकारशक्ती तर वाढवतातच, पण ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशीही लढतात. लायकोपिन, ज्यामुळे टोमॅटोला लाल रंग मिळतो, ते ग्लुकोजचे चयापचय सुधारते आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून संरक्षण करते असे दिसून आलं आहे. यामुळे टोमॅटो एक शक्तिशाली दाहकविरोधी अन्न बनतं. कमी कर्बोदके आणि उच्च पोषक घनतेमुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची चिंता न करता टोमॅटोचा विविध स्वरूपामध्ये आनंद घेता येतो.
पुढची भाजी आहे गाजर. गाजरांना त्यांच्या नैसर्गिक गोडपणामुळे अनेकदा चुकीचं समजलं जातं, पण ते मधुमेहींसाठी प्रत्यक्षात खूप फायदेशीर आहे. त्यांच्या गोड चवीनंतरही गाजरांचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो. याचा अर्थ त्यातील साखर रक्तामध्ये हळूहळू मिसळते. यामुळे रक्तातील साखरेमध्ये अचानक होणारी वाढ टाळण्यास मदत होते, जे मधुमेही रुग्ण टाळण्याचा प्रयत्न करतात. फायबरने समृद्ध असलेल्या गाजर पचनास मदत करते आणि रक्तातील साखरेच्या चांगल्या नियंत्रणासाठी योगदान देते. त्यातील एक महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे बीटा कॅरोटीन, जे व्हिटॅमिन एचे पूर्व पूर्ववर्ती आहे आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. मधुमेहींसाठी हे विशेषतः महत्त्वाचं आहे, कारण त्यांना डायबेटिक रेटिनोपॅथी होण्याचा धोका जास्त असतो. ही एक अशी स्थिती आहे ज्यावर उपचार न केल्यास अंधत्व येऊ शकतं आणि अभ्यासातून असंही दिसून आलं आहे की बीटा कॅरोटीनची उच्च पातळी टाईप टू मधुमेह होणा होण्याचा धोका कमी करण्याशी संबंधित आहे, ज्यामुळे गाजर रक्तातील साखर नियंत्रित करू पाहणाऱ्यांसाठी एक हुशार निवड आहे. पुढचं आहे ॲव्होकॅडो. ॲव्होकॅडो त्यांच्यातील आरोग्यासाठी फॅट्ससाठीच प्रसिद्ध आहे, पण मधुमेहासाठी त्याचे चांगले फायदे त्या पलीकडचे आहेत. ॲव्होकॅडोमधील मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारतात, ज्यामुळे शरीराला रक्तातील साखर अधिक प्रभावीपणे नियंत्रित करण्यास मदत होते. ॲव्होकॅडो वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल टिकवून ठेवतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, विशेषतः मधुमेहींमध्ये. त्यातील उच्च फायबर सामग्री पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अधिक स्थिर राहण्यास मदत होते. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की ॲव्होकॅडोसारख्या आरोग्यदायी फॅट्सचे सेवन केल्याने इन्सुलिन रेझिस्टन्स आणि जळजळ कमी होऊ शकते. ते बहुगुणी आहेत आणि सॅलडपासून स्मूदीपर्यंत सर्व गोष्टींसाठी समाविष्ट केले जाऊ शकतात. पुढची जी भाजी आहे ती आहे पालक. पालक ही पोषक घन, कमी कार्ब असलेली पालेभाजी आहे, जी मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी अनेक फायदे देते. यात फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे पचन नियंत्रणात आणण्यास मदत करतं, साखरेचे शोषण मंदावण्यास मदत करतं, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. पालकातील एक महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे मॅग्नेशियम, एक खनिज जे इन्सुलिनच्या नियंत्रणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की मॅग्नेशियमची कमी पातळी इन्सुलिन रेझिस्टन्सशी जवळून संबंधित आहे, जी टाईप टू मधुमेहींमध्ये एक सामान्य समस्या आहे. पालकासारख्या पदार्थांमधून मॅग्नेशियमचे पुरेसे सेवन केल्याने शरीराची रक्तातील ग्लुकोज व्यवस्थापित करण्याची क्षमता सुधारण्यास मदत होते. या व्यतिरिक्त पालकमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे इलेक्ट्रोलाइट्स संतुलित करण्यास आणि उच्च रक्तदाबाचा धोका कमी करण्यास मदत करते. ती मधुमेहींसाठी आणखी एक सामान्य चिंता आहे. शिवाय पालक अल्फा लिपोइक ॲसिडचा एक समृद्ध स्रोत आहे, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे इन्सुलिनचे संवेदनशीलता सुधारते आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढते. ए एल ए डायबेटिक न्यूरोपॅथीमुळे खराब झालेल्या नसांच्या पुनरुत्पादनामध्ये देखील मदत करू शकते. ही एक अशी स्थिती आहे जी अनेक दीर्घकालीन मधुमेहींना प्रभावित करते. पुढची भाजी आहे ब्रसेल्स स्प्राउट्स. पालकाप्रमाणेच ब्रसेल्स स्प्राउटमध्ये फायबर आणि अल्फा लिपोइक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट केवळ इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारत नाही, तर डायबेटिक न्यूरोपॅथी कमी करण्यास देखील मदत करू शकते. ब्रसेल्स स्प्राउटमधील फायबर कर्बोदकांचे शोषण मंदावते, जेवणानंतर रक्तातील साखरेची वाढ रोखते. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की आहारामध्ये ब्रसेल्सचे स्प्राउट्सचा समावेश केल्याने जेवणानंतरच्या रक्तातील साखरेची पातळी सुधारू शकते आणि यकृताच्या कार्याला आधार मिळतो, जे मधुमेहींसाठी महत्त्वाचं आहे. पुढची भाजी आहे ब्रोकोली. ब्रोकोली ही एक पॉवर हाऊस भाजी आहे, विशेषतः मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्यांसाठी फायदेशीर. तिचा एक उत्कृष्ट घटक म्हणजे सल्फोराफेन, एक सल्फर आधारित संयुग जे रक्तातील साखर नियंत्रित करण्याच्या त्याच्या उल्लेखनीय क्षमतेसाठी ओळखलं जातं. सल्फोराफेन इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवून कार्य करतं, ज्यामुळे शरीर ग्लुकोजचा अधिक प्रभावीपणे वापर करू शकतं. तसेच ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसपासून मजबूत संरक्षण देतं, जे पेशींना नुकसान पोहोचवतं आणि मधुमेही गुंतागुंत वाढवतं. सल्फोराफेन व्यतिरिक्त ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जे जळजळ कमी करण्यास, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास आणि उच्च रक्तातील साखरेमुळे होणाऱ्या गुंतागुंतीपासून शरीराचं संरक्षण करण्यास मदत करते. त्यातील फायबर सामग्री पचनास आणखी मदत करते, ग्लुकोजचे शोषण मंदावते आणि जेवणानंतर रक्तातील साखर स्थिर ठेवते. जरी अनेक भाज्या मधुमेह व्यवस्थापनासाठी मदत करतात, तरी काही जास्त कर्बोदके असलेले पर्याय आहेत ज्यांचं सेवन प्रमाणामध्ये केलं पाहिजे. यात मटार, बटरनट स्क्वॅश, एक प्रकारचा भोपळा असतो हा, पार्सनिप, मका आणि बटाटे यांचा समावेश आहे. जरी या भाज्या पौष्टिक असल्या तरी त्यांच्यातील जास्त स्टार्चमुळे रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढू शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भाज्या नियंत्रित प्रमाणामध्ये खाणं आणि रक्तातील साखरेवरील त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांना प्रथिने किंवा आरोग्यदायी फॅटसोबत खाणं. रक्तातील साखर, इन्सुलिन रेझिस्टन्स, कोलेस्ट्रॉल आणि प्लॉक कमी करणारी सर्वोत्तम भाजी तुम्हाला माहीत आहे का? अशी एक भाजी आहे जी तुमच्या एकूण आरोग्यावरती लक्षणीयरित्या परिणाम करू शकते, विशेषतः जर तुम्ही मधुमेह व्यवस्थापन करत असाल तर, आणि ती कदाचित तुमच्या स्वयंपाकघरात आधीच असेलही.
बहुतेक लोकांना वाटतं त्यापेक्षा ती खूपच जास्त फायदेशीर आहे. मग ते तुमच्या हृदयाचे रक्षण करण्यात असो, तुमचा रक्तदाब सुधारण्यात असो, तुमच्या रक्तवाहिन्या निरोगी ठेवणं असो, तुमच्या डोळ्यांना आधार देणं असो किंवा तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं असो. ही भाजी पोषक तत्वांचे पॉवर हाऊस म्हणून ओळखली जाते. याला आणखी उल्लेखनीय बनवणारी गोष्ट म्हणजे रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी व्यवस्थित करण्यात तिची भूमिका, जी मधुमेह आणि प्री डायबिटीसची सामान्य करणाऱ्या प्रत्येकासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि आपण ज्या भाजीबद्दल बोलत आहोत ती भाजी आहे पालक. फक्त पंधराच्या ग्लायसेमिक इंडेक्सवर पालक ग्लायसेमिक स्केलवर अविश्वसनीय कमी आहे. पण हे इतके महत्त्वाचे का आहे, विशेषतः मधुमेहींसाठी? ग्लायसेमिक इंडेक्स हे मोजतो की अन्नातील कर्बोदके किती वेगाने रक्तातील साखरेमध्ये रूपांतरित होतात. पालकासारखा कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेल्या पदार्थांमधून साखर हळूहळू आणि स्थिरपणे रक्तात मिसळते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढणं आणि कमी होणं टाळता येतं. हे हळू शोषण मधुमेहींसाठी महत्त्वाचं आहे, कारण ते स्वादुपिंडावरील ताण कमी करतं. स्वादुपिंड इन्सुलिन तयार करते, जे साखर कशी वापरायची आणि साठवायची हे नियंत्रित करतं. ही प्रक्रिया पेशींच्या पातळीवर, विशेषतः मायटोकॉन्ड्रियामध्ये होते. पालकासारखे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचं शरीर स्वादुपिंडावर जास्त भार न टाकता किंवा तुमच्या पेशींवरील इन्सुलिन रिसेप्टर्सवरती प्रतिरोधक न बनवता साखरेवर अधिक कार्यक्षमतेने प्रक्रिया करू शकतं. यामुळे पालक मधुमेह व्यवस्थापित करणाऱ्या लोकांसाठी एक उत्कृष्ट निवड ठेव ठरू शकते. पालक मधुमेहींसाठी जीवनरक्षक कसा बनू शकतो? याचं उत्तर प्रक्रिया केलेले पदार्थ, साखरेचे शीतपेय आणि मिठायांच्या हानिकारक प्रभावांना तोंड देण्याच्या क्षमतेमध्ये आहे, जे शरीरामध्ये वेगाने साखर वाढवतात. हे उच्च साखर, उच्च कार्बयुक्त पदार्थ रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवतात, ज्यामुळे स्वादुपिंड ग्लुकोजच्या या लाटेला तोंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये इन्सुलिन सोडते. कालांतराने इन्सुलिनच्या या सततच्या मागणीमुळे स्वादुपिंडावरती प्रचंड ताण येतो, ज्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होऊ लागतं. पण इन्सुलिन रेझिस्टन्सचा एकमेव परिणाम नाही. पेशींनी आवश्यक तेवढी साखर शोषून घेतल्यानंतर रक्तात राहिलेली अतिरिक्त साखर स्नायूंमध्ये किंवा यकृतामध्ये ग्लायकोजेनच्या स्वरूपामध्ये साठवली जाते. तथापि जेव्हा या जागा भरतात तेव्हा शरीर अतिरिक्त साखरेचं रूपांतर चरबीमध्येच करू लागतं. ही अतिरिक्त चरबी यकृतामध्ये जमा होऊन फॅटी लिव्हरसारखा गंभीर आजार होऊ शकतो. पालक या प्रक्रियेला एक शक्तिशाली प्रतिकार देतो. त्याचा फक्त पंधराचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तो रक्तामध्ये हळूहळू आणि स्थिरपणे साखर सोडतो. पालकातील फायबर पचन आणि साखरेचे शोषण मंदावून रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवण्यास मदत करते. डोळ्यांच्या आरोग्याच्या बाबतीत पालकमध्ये ल्युटीन आणि झिॲक्सॅन्थिन हे दोन महत्त्वाचे पोषक तत्व आहेत. हे कॅरोटिनॉइड्स डोळ्यांना हानिकारक प्रकाशापासून जसं की सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करण्यासाठी आवश्यक आहे. एका रुग्णाने सविताने तिचा अनुभव सांगितला. तिला प्री डायबिटीजचं निदान झालं होतं आणि तिच्या डॉक्टरांनी तिला जेवणामध्ये पालक समाविष्ट करण्याचा सल्ला दिला. यामुळे तिला केवळ पचन सुधारल्याचे जाणवले नाही तर तिच्या डोळ्यांचे आरोग्यही स्थिर झाले. तिला असं वाटतं की ती तीच तिच्या दृष्टीने रक्षण करत आहे, त्याचवेळी तिची रक्तातील साखरही नियंत्रित करत आहे. पालकमध्ये नायट्रेट्स देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे हृदयरोग आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. शरीरामध्ये गेलेल्या गेल्यावर हे नायट्रेट्स नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित होतात, जे रक्तवाहिन्यांना आराम देण्यास आणि रुंद करण्यास मदत करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि हृदयावरील ताण कमी होतो. पालकातील कमी कर्बोदके आणि उच्च फायबर सामग्री भूक नियंत्रित करण्यास आणि क्रेविंग्स कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे वजन नियंत्रणात ठेवणं सोपं जातं. पालकातील फायबर पोट भरल्याची भावना देतं, ज्यामुळे तुम्ही जास्त खाणं टाळता. थोडक्यात, पालक रक्तातील साखर व्यवस्थापित करण्यासाठी, इन्सुलिनची संवेदनशीलता सुधारण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी, एकूण आरोग्य वाढवण्यासाठी एक पॉवर हाऊस आहे. जर तुम्हाला असे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील आणि तुम्ही जर अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ नक्की कसा वाटला ते सुद्धा लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा ज्यांना याची गरज आहे. धन्यवाद.